ये दिल और उनकी. मैत्रिणींनो, जेवण बनवताना ना एक तर गुणगुणा किंवा मस्त गाणी ऐका, पण छान आनंदाने जेवण बनवा. तुमचा तो आनंद ना जेवणात उतरतो. प्रयोग करून बघा. <laughs> नमस्कार, मी LEKHA MHATRE परत आले तुमच्या भेटीला. <laughs> तर आज आपण ना मस्त हेल्दी पावडर बनवणार आहोत. म्हणजे होतं काय, आजकाल ना प्रत्येकाला कसली ना कसली कमतरता असते आणि डॉक्टरकडे गेलं ना की ते हे विटामिन, हे मिनरल, अमुक तमुक सगळ्या गोळ्या देतात आणि आपण भाराभर गोळ्या घेत बसतो. त्याच्यापेक्षा ना एक अशी मस्त हेल्दी पावडर घरच्या घरी बनवू, नियमित ती घेऊ आणि मस्त आरोग्य संपन्न होऊ. म्हणजे ही पावडर मी नेहमी बनवते आणि बनवताना मला इतका आनंद होतो ना की मला असं वाटतं येस, आता आपण असं एकदम फुल हेल्दी होणार आहोत. <laughs> तर ही आरोग्यदायी पावडर बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया, फ्लॅक्स सीड्स, अक्रोड, काळे किंवा पांढरे तीळ तुमच्या आवडीनुसार, बडीशेप, बदाम आणि पिस्ता. आणि ह्याच्यामध्ये ऑप्शनल आहे 2 चमचे अख्खी मेथी आणि 1 चमचा ओवा. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ह्या तेलबियांमध्ये vitamins, proteins, minerals, healthy fat आणि फायबर पण असतात. तर ह्या ज्या तेलबिया आहेत ना, ह्या आपण जरा हलक्याशा थोड्याशा परतून घेऊया. तर अशा पद्धतीने सगळ्या बिया जरा भाजून घ्यायच्या, म्हणजे प्रत्येक बीचा आकार वेगळा आहे, त्याप्रमाणे कमी जास्त असं थोडं परतून घ्या. आता शेवटी आपली राहिली आहे मेथी. आता मैत्रिणींनो, मेथी ऑप्शनल आहे, कारण हे जे आपण मिक्सचर बनवणार आहोत ह्याचे 2 पर्याय आहेत. एक तर तुम्ही ॲज it is mixture बनवा किंवा पावडर. तर मी पावडर बनवणार आहे, त्यामुळे ही मेथी मी त्याच्यामध्ये घालणार आहे. जर मिक्सचर असेल आणि मेथी टाकली तर मग काही खरं नाही आपलं. <laughs> मी का सांगते परत परत मेथीचं, बघा माझी एक कलिग आहे ना, तो एकदा मी ना मस्त बनवलेले मेथीचे लाडू नेले आणि तिला दिला. एक घास खाल्ल्यावर म्हणते, ई ताई हा कसला लाडू, मला नको. <laughs> नवीन जनरेशन, आपण मेथीचे लाडू किती आवडीने खातो. <laughs> मैत्रिणींनो, जेवण बनवताना ना गुणगुणा किंवा गाणी ऐका, पण मस्त आनंदी राहा. बघा, आपण घरातल्या मुख्य आहोत की नाही, त्यामुळे आपण आनंदी राहणं फार महत्वाचं आहे. आणि तुम्ही आनंदी राहिलात ना की ऑटोमॅटिक सगळे पण मस्त आनंदी होतील. बघा, हा प्रयोग करून बघा, चिडू नका कोणावर ह्या आठवडाभर. मस्त सगळ्यांशी एकदम प्रेमाने आनंदाने बोला, सगळे म्हणतील अरे. <laughs> आणि जेवण बनवताना असं मस्त आनंदी राहिलात ना तर मग तो सगळा आनंद ना असं जेवणामध्ये उतरतो. बघा, प्रयोग करून बघा. <laughs> मित्रमैत्रिणींनो, आपल्याला आपलं घर जर सतत आनंदी ठेवायचं असेल तर घरातल्या एखाद्या व्यक्तीने तरी शांत राहून समजूतदारपणा दाखवून सतत आनंदी राहिलं पाहिजे. मीच का म्हणून असा प्रश्न विचारणं योग्य नाही. एक जरी व्यक्ती शांत, समजूतदार आणि आनंदी असेल तर आपोआप घर पण सतत आनंदी राहणारच. मग आजपासून असा प्रयत्न करणार ना? मला खूप आवडेल. <laughs> आता बघा, आपलं सगळं भाजून झालंय. तर हे ना थोडा वेळ गार होऊ दे, म्हणजे एक मला वाटतं अर्धा तास तरी गार होऊ दे. मग आपण त्याचं काय करायचं ते बघूया. आता सगळ्या आपल्या ह्या वस्तू थंड झाल्यात. आता मैत्रिणींना दोन ऑप्शन आहेत. एक तर तुम्ही हे सगळं मिक्सचर असं बरणीमध्ये असंच ॲज it is भरू शकता, म्हणजे बदाम आणि अक्रोड थोडे असे बारीक तुकडे करून घ्या, कारण ते थोडे मोठे असतात. आणि सगळं असं एकत्र मिक्स करून हे बघा असं मिक्सचर तुम्ही बनवू शकता. पण ह्याच्यामध्ये परत एकदा सांगते, मेथी टाकू नका असं मिक्सचर जर अख्खं बनवणार असाल तर. आणि दिवसातनं एकदा तरी प्रत्येकाने असं थोडंसं म्हणजे ह्या वाटीभर <laughs> खायचं. पण होतं काय, आपण काय असं नियमित खात नाही, ते करून ठेवतो आणि ते तसंच राहतं. त्यामुळे मी काय करते, मी त्याची पावडर बनवते आणि ती कशी खायची ते पण मी सांगते. <laughs> जर पूड बनवणार असाल तर मेथी टाका, कारण काय ती एवढीशी मेथी त्या पूडमध्ये असं एवढं लक्षात येत नाही. आता ना ह्या सगळ्या गोष्टी मी मिक्सरमध्ये बारीक बारीक म्हणजे एकदम अशी फाईन पूड नाही करायची, थोडं भरड ठेवायचं, पण प्रत्येक गोष्ट वेगळी वेगळी दळून घ्या मिक्सरमध्ये. हे बघा, पहिल्यांदा मी बदाम करते. तर आता आपण सगळ्या ह्या पावडरी मिक्स करूया. ही बघा, ही पहिली आहे बदामाची. बघा तुम्हाला अंदाज यावा म्हणून दाखवते की अशी थोडी भरड. ही अक्रोड आणि पिस्ताची आहे.
सूर्यफुलं, ही बडीशेपची पावडर, ही मला वाटतं भोपळ्याच्या बिया आहेत, तर मीच विसरले, <laughs> रंग सेम सेम दिसत आहेत. ही तिळाची पावडर, मी पांढरे तीळ घेतले. हे आपले फ्लॅक्स सीड्स. आणि मैत्रिणींनो, मी सांगितल्याप्रमाणे ही बघा, ही मेथीची आणि ओव्याची पूड आहे. पूड बनवत असाल तरच मेथी आणि ओवा त्याच्यामध्ये घाला. काय होतं, आपण हिवाळ्यामध्ये कुठे मेथी वगैरे खातो, जर खाल्ली पाहिजे, त्यामुळे जावी त्या निमित्ताने पोटात, म्हणून मी आपली त्याच्यामध्ये ती मिक्स करते. आता ह्या सगळ्या पावडरी छानपैकी अशा मिक्स करून घ्या. तर बघा मैत्रिणींनो, ही बनवलेली पावडर अशा बॅगमध्ये ठेवा आणि ही फ्रीजमध्ये ठेवायची आहे, कारण ही आपल्याला जास्त दिवस टिकवायची आहे. आणि रोजच्यासाठी लागणारी अशी एखाद्या छोट्या डबीमध्ये काढून ठेवा, किंवा मी म्हटल्याप्रमाणे असं मिक्सचर. आता आपण ही जी पावडर बनवली आहे ना, ही कशी घ्यायची ते सांगते. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या उपाशी पोटी घ्यायची आपल्याला ती. काय करायचं, एक चमचाभर एका वाटीमध्ये घ्या. नुसती जर खाल्लीत ना तर ठसका लागेल म्हणून म्हटलं. चमचाभर घ्या वाटीमध्ये, त्याच्यामध्ये पाणी ऍड करा, थोडंसं कोमट पण चालेल, मिक्स करा, हे बघा, आणि मस्तपैकी पिऊन टाका. आता ही जी आपण मस्त पावडर बनवली आहे ना, एकदम आरोग्यदायी, ही अजून कशा कशात वापरू शकतो तुम्हाला ट्रिक सांगते. म्हणजे आता एक चमचाभर आपण रोज घेतो, म्हणजे भाकरीला आपण जेव्हा पीठ घेतो ना, त्या पिठामध्ये थोडीशी घाला, चपातीचं पीठ मळायला घेतात त्याच्यात एक अर्धा चमचा घाला, किंवा भाजीला दाटपणा आणण्यासाठी एक थोडीशी घाला, चटणीमध्ये थोडीशी घाला, चटणी बनवताना थालीपीठामध्ये घाला, कोथिंबीर वडी, प्रत्येकात अशी थोडी थोडी एक अर्धा चमचा तुम्ही ती घालू शकता. आहे की नाही आयडिया मस्त? <laughs>
हिवाळ्यात तेलबिया खाणं आरोग्यासाठी उत्तमच.
मैत्रिणींनो, ही अशी छान पावडर बनवा आणि आपल्या आरोग्याची मस्त अशी सहज काळजी घ्या. बघा, तुम्हाला एक गंमत सांगते. मागे ना मला एक 98 वर्षाची जपानी आजी भेटली. आता जपानी लोक आणि त्यांच्या दीर्घायुष्याचं रहस्य वगैरे आपण पुस्तकामध्ये वाचलंय, खूप फेमस पुस्तक आहे, कोणतं मला कमेंट करून सांगा. <laughs> तर मी सहज त्यांना विचारलं होतं, तर त्यांनी आपलं त्यांची काय खाद्य संस्कृती आहे आणि कसं ते जास्तीत जास्त नैसर्गिक पद्धतीने बनवलेलं किंवा स्वतः पिकवलेलं वगैरे खातात. पण एवढं सगळं डिस्कशन झाल्यावर ना त्या एकदम अशा विनोदी पद्धतीने मला म्हणाल्या, काही नाही ग, आपण हे सगळं खातो आणि आरोग्याची काळजी बिळजी घेतो, पण खरं तुला सांगू का, तुमचे विचार छान ठेवा, सगळ्यांबद्दल छान विचार करा आणि आनंदी राहा, तुमची तब्येत ॲटोमॅटिक छान राहील बघा. <laughs> त्यामुळे मी पण काय सांगते, छान विचार करा स्वतःबद्दल, सगळ्यांबद्दल, मस्त आनंदी राहा. त्यामुळे अशी मस्तपैकी पावडर बनवा, आपलं आरोग्य तर काय इतकं छान होईल की आपण सहज गुणगुणू काय. <laughs> दिल का भंवर करे पुकार, प्यार का राग सुनो, प्यार का राग सुनो रे. <laughs>